कोणत्याही नाश्त्याचे प्रकार किंवा आमटी भाजीसाठी फोडणीसाठी आपण कढीपत्ता वापरतोच, पण जेवताना जेवणाच्या ताटातून सहज बाहेर काढला जातो हा कढीपत्ता. या बहुगुणी कढीपत्त्याचे तुम्हाला महत्त्व माहिती आहे का? खूप शरीरासाठी आरोग्यदायी आणि फायदेशीर आहे. आपल्या शरीरासाठी डोक्याच्या केसापर्यंत पायाच्या नखापर्यंत खूप फायदेशीर आहे हा कढीपत्ता. त्याचबरोबर आता हिवाळा चालू झाला आहे, भरपूर थंडी पडू लागली आहे आणि थंडीमध्ये खूप भूक लागते, गरमागरम पटकन काहीसं खावंसं वाटतं. अशी जर चटणी सोबत असेल त्याच्यासोबत गरमागरम भाकरी, दही एक नंबर कॉम्बिनेशन. त्याचबरोबर गरमागरम भातावर ही चटणी आणि वरून तूप किंवा तेलाची धार एक नंबरच. थंडीमध्ये कसं सकाळी उठायचा प्रॉब्लेम असतो, उठायची इच्छा होत नाही, पण घरचे टिफिन असतात, मुलांचे टिफिन असतात. ही चटणी असेल ना मग कामच तमाम. काय करायचं, भेंडी, बटाटा किंवा कोणतीही भाजी बारीक चिरून फ्राय करून घ्यायची आणि त्याच्यावर ही चटणी आणि मीठ वगैरे बेसिक मसाले, एक नंबर लागते भाजी ही. किंवा साध्या चपातीबरोबर ही भाजी दिला, दही दिलं तरीही एक नंबर. अगदी कोणत्याही फ्राय भाज्यांवर ही चटणी तुम्ही वापरू शकता. खूप छान चवीला होतात भाज्या देखील. भरपूर प्रमाणात योग्य पद्धतीने जर चटणी बनवून ठेवली ना अगदी दोन महिने आरामात टिकते. तुम्हाला तर माहितीच आहे कढीपत्ता किती महत्त्वाचा आहे शरीरासाठी. आता चटणीसाठी जे आपण जिन्नस वापरणार आहे तेही शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि खास करून हिवाळ्यात स्पेशल. इथे मी कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला, त्याची पानं ना हलकीशी तव्यावर भाजून घेतली कोरडी होईपर्यंत. त्यातला पाण्याचा अंश सगळा निघाल्यानंतर त्यामध्ये मी अगदी थोडंसं तेल घातलं आहे. अगदी पोहे खायचे चमचे असतात ना तेवढे दोन चमचे होईल एवढं तेल घातलं आणि कढीपत्ता छान खरपूस म्हणजेच एकदम असा कुरकुरीत होईपर्यंत परतवून घेतला आहे. कढीपत्त्यामुळे ना शरीराला खूप फायदा होतो आणि खास करून हिवाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये त्वचा कोरडी होते, केस ड्राय होतात. जर तुम्हाला डायबिटीजचा त्रास असेल तर रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करतो हा कढीपत्ता. आणि कसं आहे, नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये कढीपत्ता दिसला रे दिसला आपण स्वतः किंवा मुलेही लगेचच उचलून बाजूला काढून टाकतो. पण अशा पद्धतीने कढीपत्त्याची चटणी जर बनवली तर आवडीने आवर्जून अगदी रोज खाल्ली जाईल. त्याचबरोबर चवीला देखील एक नंबर लागते. अगदी कढीपत्त्याची चटणी आठ दिवसासाठी जरी आपण करून ठेवली ना दोन दिवसातच फस्त होते, एवढी छान चव आहे याची. कढीपत्ता आपण मस्त असा फ्राय करून घेतला आणि हे बघा बाजूला काढून ठेवला आहे एका वाटीमध्ये. त्याचबरोबर त्या तव्यामध्ये एक वाटी मी शेंगदाणे घातलेले आहेत भाजायला. शेंगदाणे छान असे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यामध्येही भरपूर प्रोटीन असतं, त्यामुळे शेंगदाणे आवर्जून खा. गूळ आणि शेंगदाणे एक नंबर कॉम्बिनेशन आहे. शेंगदाणे असे मस्त भाजून झाल्यानंतर यामध्ये मी तीळ आणि जिरे टाकलेले आहेत. अर्धी वाटी तीळ आणि थोडंसं दोन ते तीन चमचे मी जिरे घेतलेले आहेत. शेंगदाण्याबरोबर हेही भाजून घेतलं आणि आता हे आपण बाजूला काढून घेणार आहोत. मी यामध्ये चणा डाळ असते ना तीही छान तेलामध्ये फ्राय करून वापरू शकता, पण माझ्याकडे आता नव्हती म्हणून मी नाही घातली. शेंगदाणे, तीळ आणि जिरे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याच तव्यात मी सुक्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे.
खोबऱ्याचा किस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जास्त कमी करू शकता. मी एक वाटीभर घेतलेला आहे इथे. हे सुक्या खोबऱ्याचा किस मी छान असा खरपूस भाजून घेतलेला आहे. त्यातच मी एक गड्डा लसणाचा म्हणजे दहा ते पंधरा पाकळ्या इथे टाकलेल्या आहेत. आणि लसूण आणि खोबरं छान एक मिनिटभर परतून घेतलं. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण तवा खूप तापलेला आहे, त्यातच ते भाजून निघतं. गॅस बंद करून हे असंच ठेवून दिलं आणि आता मी पुढे काय करायचं ते सांगणार आहे. आपण भाजून घेतलेली जिन्नस आहेत ना, ती सगळी एकदम थंड होऊन द्यायची. गरम गरम मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर ना खूप पाणी सुटू शकतं चटणीला. चटणीला पाणी सुटल्यामुळे चटणीतले शेंगदाणे वगैरे असे मऊ पडतील, त्यातला कुरकुरीतपणा आहे तो निघून जाईल. सगळे जिन्नस थंड झाल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये पहिला मी कढीपत्ता टाकला, त्याचबरोबर शेंगदाणे, जिरं आणि तीळ आहे तेही त्यामध्ये टाकलेलं आहे. फक्त ना शेंगदाण्याची चटणी ही खूप छान लागते. लवकरच मी तीही रेसिपी शेअर करेन तुमच्यासाठी. शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी, खोबऱ्याची, लसणाची, कांद्याची भरपूर असे पदार्थ आहेत. त्याच्या चटण्यांना हिवाळ्यात आवर्जून खायचे आणि करून ठेवायचे हे तोंडी लावणे. अशी चटणी तोंडी लावायला असेल ना, दोन घास जास्तच जातात. आणि खरं सांगायचं तर भाजीचीही गरज भासत नाही याच्यापुढे. एवढ्या छान लागतात ह्या चटण्या आणि शरीरासाठीही तेवढ्याच आरोग्यदायी आहेत. शेंगदाणे, तीळ, जिरे टाकल्यानंतर खोबरं आणि लसूणही यामध्ये टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी एक मोठा चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी घातलेली आहे. मी इथे मिरची पावडर किंवा तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही एक मोठा चमचा मसाला वापरू शकता, म्हणजे चटणी तुमच्या आवडीप्रमाणे. पण कांदा लसूण मसाला असेल ना तर ह्याची चव मात्र दुप्पट होते, त्यामुळे असेल तर आवर्जून घाला. चटणी घातल्यानंतर यामध्ये मी एक चमचाभर चाट मसाला घालणार आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा इथे साखर घालायची आहे. जर मिरची पावडर टाकत असाल तर इथे एक चमचाभर गरम मसाला घाला किंवा किचन किंग मसाला, त्यानेही खूप छान चव येते. हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही किंवा जास्त मोठं नाही, मस्त असं जाडसर आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. बघा, आपली कढीपत्त्याची मस्त बहुगुणी चटणी तयार आहे. डोक्याच्या केसापर्यंत, पायाच्या नखापर्यंत कोणत्याही आजारावर मात करणारी ही बहुगुणी चटणी आवर्जून तुम्हीही बनवा आणि त्याचा स्वाद घ्या. अगदी रोज एक चमचा जरी खाल्ला ना तर शरीरासाठी खूप फायद्याचं आहे. हिवाळा चालू झाला आहे, सगळीकडे मस्त थंडी पडू लागली आहे. अशा थंडीमध्ये ही चटणी आवर्जून ताटात असली पाहिजे. चवीलाही तितकी छान आणि आरोग्यासाठीही खूप महत्त्वाची. लहानांपासून मोठेही आवडीने खाणारी, दोन घास जास्त जाणारी ही आपली बहुगुणी कढीपत्त्याची चटणी तयार आहे. एक वेळेस भाजी काही नसली तरी चालेल, पण ही चटणी आवर्जून ताटात असली पाहिजे. तर मग करणार ना? नक्कीच करा. प्रत्येक महिलेने हा व्हिडिओ पहा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कुठून पाहत आहात तेही नक्की सांगा.